श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. चला तर मग सुरू करूयात आजच्या रेसिपीला. इथे मी एका बाउलमध्ये मटर घेतलेले आहेत, दोन कांदे घेतलेले आहेत कट करून आणि एक टोमॅटो, मीठ घेतलेलं आहे, लाल मिरची पावडर, हळद, लसूण, अद्रक आणि जिरा आणि मोहरी घेतलेली आहे. सगळ्यात आधी आपण एका टोपमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये थोडीशी साखर टाकलेली आहे आणि आता आपण ते मटर टाकून घेणार आहोत. साखर यासाठी टाकली की आपला जो मटरचा ओरिजिनल कलर आहे ग्रीन, तो तसाच राहण्यासाठी. आता आपण एका कढईमध्ये तेल टाकून घेऊयात. तेल चांगलं गरम झालं की आपण त्यामध्ये जिरा आणि मोहरी टाकून घेऊयात. मोहरी आणि जिरा चांगला तडतडला की आपण त्यामध्ये कांदा टाकून घेऊयात. कांदा तळायला खूप वेळ लागतो, त्यामुळे त्यामध्ये मीठ टाकलं की तो लगेच तळला जातो, त्यामुळे मी मीठ टाकून घेते. मग मी एकदाच मीठ टाकते भाजीला जे टाकायचं ते कांदा तळते वेळेस. अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकूयात. दोन वेळेस मीठ टाकलं की अंदाजा येत नाही, त्यामुळे भाजीला जे आपल्याला प्रमाणात टाकायचं आहे ते मी आत्ताच टाकलेलं आहे. कांदा चांगला तेलामध्ये फ्राय झालेला आहे. आता आपण टोमॅटो टाकून घेऊयात. टोमॅटो पण आपल्याला एकदम मऊ होईपर्यंत चांगला तळून घ्यायचा आहे तेलामध्ये. आता आपण मसाले टाकून घेऊयात. हळद टाकून घेऊयात, लाल मिरची पावडर टाकूयात, गरम मसाला. ॲक्च्युली होतं काय, जेव्हा मी रेसिपी बनवते तेव्हा सगळी भांडी आणि ते छोट्याशा वाट्या आहे मसाला घ्यायच्या त्या सगळ्या धुवून घेते आणि सुक्या कपड्याने सुकवून घेते, पण कुठेतरी कदाचित ओलावा राहतो असा, त्यामुळे ते मसाला त्याला चिकटतो, त्यामुळे मला ते डबल हाताने किंवा चमच्याने मसाला काढावा लागतो. आपले मटर इथे शिजवून झालेले आहेत. आता आपण ते यामध्ये टाकून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात.
एक दोन मिनटं आपण असे तेलामध्ये चांगले परतून घेऊयात आणि नंतर थोडंसं गरम पाणी टाकूयात. पाण्याचं प्रमाण तुम्हाला ग्रेव्ही जशी कमी जास्त पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. मी थोडंसंच टाकलेलं आहे, अर्धा ग्लासच्या वरती थोडंसं असेल. आता आपण हे झाकून ठेवून एक दोन तीन मिनिटासाठी एक उकळी काढून घेऊयात. जास्त शिजवायची गरज नाही, कारण मटर आपण ऑलरेडी शिजवून घेतलेले आहेत. दोन तीन मिनटं झालेले आहेत, छान उकळी आलेली आहे आमटीला. आपली अशी छान आमटी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. ही आमटी तुम्ही भाकरी, चपाती किंवा भातासोबत खाऊ शकता. तर अगदी सोप्या पद्धतीने मी ही मटरची आमटी बनवलेली आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. काही सजेशन असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुम्ही ही आमटी भाकरी, चपाती किंवा भातासोबत खाऊ शकता. तर अशी ही मस्त Matar aamtee आपली तयार झालेली आहे आणि खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.